हाय चला, किती वाजल्या तुम्ही म्हणता रानात इतक्या उशिरा? पाच वाजायला नाही, पाच वाजून पाच मिनिटं झालेत, पाच वाजायला नाही. आपाच्या पिशवीत आहे का? शर्टाची गुंडी लावत लावत चाललंय का? शर्ट ही घरनच घालून द्यायचं, दोन तीन मोळ्या आणायच्यात उसाला, ऊसाच्या गुरांना शेण तुडावलंय तवर गायांनी. पाण्याची बाटली, हा हा पाण्याची बाटली भरायची आता आज. यायला दिवस मावळायचा, मग पेच पाणी कवा आणायचं. शुभ्रा चला, आप्पाच होते तर हुडाकतीच इथं भेटली. हाय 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 बारकी पिशवी. काय सगळं लागतंय रानात जायचं म्हणलं. पाण्याची बाटली, दोन मोळ्या तोडल्या की ताण लागते. आता मी नाही चालली. शुभ्रा तू आजीभर थांबा. <laughs> चप्पल घालून मी चकाचक बाळा आता झाडून काढले या. हम्म चकाचक झाडून काढले मी. मी रानात नाही ते. <laughs> काय म्हणती तू? आजीभर जा बन आजीच्यात, नाही तर अण्णाच्यात जा थोड्या वेळाने. हा हंबाल पप्पा पाजा थोडा आणि मग जावा. किती पेते? एक नाही दोन बादली पेतात, लय नाहीत पेत पाणी. तिथं असतील भरून काय अर्धे कोर. शुभ्रा निघाली आमच्या आधी. हो का, कुठे चालली ए बा शुभ्रा? Bye bye. पळा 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 पळा, ट्रॅक्टर चालू झाला, तीच आली. <laughs> कशी पळती टका टका टका. पुढं पोरगी माग आजी, दोघींच चालतं. चला ते येतो ऊस घेऊन, आयला नाही तर व्यवस्थित चालायला वगैरे तिथं गेल्या काढेन राहिल्या व्हिडिओ. हाय नमस्कार. चला रानात आलो पण. आणि हो का इकडून असाच एवढा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ, नऊ मोळ्या ऊस तोडला, नऊ दहा मोळ्या. आणि आता निघालो घराकडे. दिवस हो का एवढा राहिला, वास्तूर दिवस मावळतोच आहे. मग दिवस मावळला की तोपर्यंत जायचं. पाणी पी देईन. हो का ऊस ठेवलाय लावाय घरी, तसला ऊस आहे ही. घरी गेल्यावर ही लावायचंय म्हणून ही साईडला ठेवला. मोळीत गेला की मग तसंच तुकडं होऊन गुरांना खायला जाते. तर चला पे पाणी म्हणजे व्हायला वाहून तिकडे ट्रॅक्टर ही घा तगदान किती आहे हाय का, ह्यातनं काढून तिकडं न्यायचं बाहेर. एवढा तोडला या दोन तीन साऱ्या इकडं आता एवढा परत ना आल्या एवढा सगळाच होईल इथनं असाच. आणि मग इकडं जायचं. अजून चारदा पाचदा न्यायला तरी संपून जाईल.
म्हणलं काढा व्हिडिओ, घरनं निघताना काढला थोडा. हाते कोयतं सगळं घेतलं जवळ. शेवग्याच्या शेंगा काय आणाय जाणं व्हायचं नाही, आज दिवस मावळला आता इथंच. सकाळ सकाळ म्हणल्यावर मग सकाळ दुपार म्हणल्या जमतं, पण आता आम्ही आलतोच पाच वाजता. तासाभरात एवढा दहा मोळ्या ऊस तोडला आणि आता पंधरा वीस मिनटं अर्ध्या तास व्हायचा, पावणे सात वाजेपर्यंत घरी.
जाईन का तुला ती मूवी?
हम्म. काय जाईल तेवढी जाईल, जेवढी जाईल तेवढीच उचलायची, बाकी ठेवायची, परत ह्याच्यात न्यायची. तिकडं तिकडं ही करायचं. आधी पलीकडलं बाकी.
फिरायचं कसं असतं?
इकडं पटांगणात आहे एक मोळे मोळी मोळ्या पडल्या जवळजवळ असल्यामुळे जर टाकाय जागा नाही, गवात मरणाचं आहे कस्तान मरणाचं, त्याला खुरापलेलं नाही, फवारलेलं नाही, औषध आणून घरी पडलं पण फवारलं नाही. आणि हे असं झालं तेवढा ऊस सगळा तोडून नांगरून फणून काय ना काय करायचं आपलं तेवढंच. चला आपण तर सुरुवात केली व्हायला, आपण पण व्हावं आता.
दिवस मावळला अंधारात.
हा हा अंधारात इटू काटायचं पण भ्या वाटतं, एवढं म्हणजे खा खराब आहे, पण ह्याच्यातनं ऊस काढल्याशिवाय मार्ग नाही. तेवढंच गुरांना खाया काय नाही खायचं, तेवढंच इलाज नाही. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि कोण कोण असं रानातली कामं करतं, म्हणजे ज्याच्याकडं रान आहे, शेती आहे, त्यांना शेतातलं सगळं काम केल्याशिवाय मार्ग नाही. जी शहरात पुणे मुंबईला राहतात, असं नाही की त्यांना सुख असतं म्हणून, त्यांना पण लई काम असतं. ऑफिसमधलं काम असतं, घरचं काम असतं, इकडलं काम तिकडलं काम. सगळ्याच माणसाला लग्न झालं की कामधंदा हळूहळू सुरूच करावा लागतो. ही नाही तर ती, ती नाही तर ही, काय ना काय करायचंच सगळेजण करतात. असं नाही की कोणीच करत नाही. आम्ही करतो, तुम्ही करतो, करतो नाही तुम्ही करता, आम्ही पण करतोय, तुम्ही पण करताय. सगळेजण आपापला परपंच सांभाळायसाठी काय ना काय कष्ट करतच असतात. तर बाय बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा, कारण की दिवस खरंच खाली गेलाय, टाईम नाही. हो का कसं चमकत होतं ते, अंधार अंधार पडायला लागलं होतं. तर बाय बाय.